नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले मराठी व्याकरणामधून काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. उठता लात बसता बुक्की या म्हणीचा खालीलपैकी कोणता अर्थ सांगता येईल? या म्हणीचा योग्य अर्थ आहे प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात संबोधन दर्शन केवल प्रयोगी अव्यय वापरले आहे? अहो आपण जाऊया का? या वाक्यात संबोधन दर्शन केवल प्रयोगी अव्यय वापरले आहे. शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द सांगा. ईश्वर आहे असे मानणारा. ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक. चुकीचा शब्दसमूह शोधा. चुकीचा शब्दसमूह आहे पाऊस मुळीच न पडणे, अतिवृष्टी. खालीलपैकी कोणता शब्द गटात बसत नाही? खालीलपैकी गंधक हा शब्द गटात बसत नाही. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात अनुमोददर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे? हो चालेल ना, तुम्ही उद्या या. या वाक्यात अनुमोददर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरले आहे? छे छे कदापि शक्य होणार नाही. या वाक्यात विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरले आहे. केलेले उपकार न जाणणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द सांगा. या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आहे कृतज्ञ. अग्रज यासाठी कोणता शब्दसमूह येईल? अग्रज यासाठी आधी जन्मलेला हा शब्दसमूह येईल. जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्दसमूहाकरिता योग्य शब्द कोणता? या शब्दसमूहाकरिता योग्य शब्द आहे पांजरपोळ. तळे राखील तो टिंबटिंब चाखील. रिकाम्या जागी योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करा. तळे राखील तो पाणी चाखील. श्याम पेरू खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यातील प्रयोग आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. अळवावरचे पाणी याचा खालीलपैकी अर्थ कोणता? अळवावरचे पाणी याचा अर्थ आहे क्षणभंगूर गोष्ट.
पांथस्थ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पांथस्थ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वाटसरू. अश्व शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे घोडा. वाच्यता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? वाच्यता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गुप्तता. ओ हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो? ओ हा स्वर संयुक्त स्वर या प्रकारात मोडतो. आम्ही उद्या गावी जाऊ या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. खालीलपैकी कोणता शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी आहे? खालीलपैकी संघटन हा शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी आहे. पोलिसाने चोरास पकडले या वाक्यातील चोरास या शब्दाचा विभक्ती प्रत्यय ओळखा. या वाक्याचा विभक्ती प्रत्यय आहे द्वितीय. इतिश्री करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. इतिश्री करणे म्हणजेच शेवट करणे. किंवा, अथवा, वा, की ही सर्व कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? किंवा, अथवा, वा, की ही सर्व विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची प्रकार आहेत. सद्भावना हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? सद्भावना हा शब्द व्यंजन संधीचे उदाहरण आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. खालीलपैकी शुद्ध शब्द आहे आशीर्वाद. निरंतर या शब्दाचे संधी ओळखा. निरंतर या शब्दाची संधी आहे नि प्लस अंतर. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. गायरान या शब्दाचे लिंग आहे नपुसकलिंग. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे विदुषी. पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्याचा योग्य प्रकार आहे होकारार्थी वाक्य. योग्य पर्याय निवडा. प्रश्नपत्रिकांचा संच. अंत या शब्दाचा उलट अर्थ काय आहे? अंत या शब्दाचा उलट अर्थ आहे आदी.
निमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द कोणता? निमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द आहे आगंतुक. खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. विसंगत शब्द आहे आग्रह. गल्लोगल्ली या शब्दाचा समास ओळखा. गल्लोगल्ली या शब्दाचा समास आहे अव्ययीभाव समास. ध्वनिदर्शक शब्द लिहा. हंसाचा कलरव. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली. प्रयोग ओळखा. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली. कर्मणी प्रयोग. मी निबंध लिहितो. सदर वाक्यामध्ये वर्तमान काळाचा कोणता प्रकार आहे? सदर वाक्यामध्ये साधा वर्तमान काळाचा प्रकार आहे. खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. तद्भव शब्द आहे घास. टिंबटिंब मी सुद्धा येईन उद्या खेळायला. रिकाम्या जागी पुढीलपैकी कोणते केवल प्रयोगी अव्यय वापरता येईल? ठीक, मी सुद्धा येईन उद्या खेळायला. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.